तर रामकृष्ण हरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं बेधडक चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. तर आत्ताच वारीतून आम्ही या ठिकाणी आमच्या मुक्कामी आलो, म्हणजे बरड या ठिकाणी आत्ताच येऊन पोहोचलो. येऊन तोंड हातपाय देऊन मस्त असं विविध विविध ओढून आता मस्त जरा व्हिडिओ बनवा म्हणलं, कारण सर्वांना दाखवा की बाबा नेमकं राहुटी म्हणजे काय किंवा आमची सोय कशा पद्धतीनं केली जाते ते तुम्हाला सर्वांना आता मी या व्हिडिओमार्फत दाखवणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर माझ्या मागे पाहत असाल तर अतिशय हायवेच्या कडला एक छोटंसं शेताच्या कडला असलेला पडक, थोडक्यात आपल्या भाषेमध्ये म्हणायचं केलं तर. आता ही जर पाहत असाल तुम्ही तर ही सर्व काही याला राहुटी म्हणतात. जसं आर्मी लोक कॅम्पच्या मार्फत या ठिकाणी आपल्या इकडे गिसाडी मारतात बघा, गिसाडी लोक मारतात ना, त्याच पद्धतीचं ही याला राहुटी म्हणतात. तर रस्त्याच्या कडला सुंदर असं राहुटीचं नियोजन या ठिकाणी केलेलं असतं. आणि आता ज्या ठिकाणी चहाचं नियोजन झालेलं आहे इथं आपल्याकडं, आणि सुंदर असं का ती गाडी जी आहे ती आमच्या स्वयंपाकासाठी तयार असते. ते हातवरी केलेले आमचे वस्ताद आहेत. या ठिकाणी आमच्या गावचे प्रकाश असतील, सर्व यांचे बंधू हे या ठिकाणी राहुटीचं काम आमच्यासाठी प्रामाणिकपणाने पार पाडतात. या ठिकाणी आमचे दुर्योधन मामा आहेत, जे राहुटीचे सर्वे सर्व आहे, सर्व काही यांच्याकडेच नियोजन असतं. तर चला मित्रांनो, ही आमची गाडी आहे. आत्ता सर्व माता बहिणी या ठिकाणी धुणं तीन देऊन फ्रेश होत आहेत, कारण आत्ताच आम्ही आलो, दिंडी याची मागे राहिली, धुनामुळे आम्ही पुढे आलो. तर या ठिकाणी सुंदर, अतिशय सुंदर असं या ठिकाणी जेवणाचं नियोजन असतं. जेवणाच्या नियोजनाच्या साईडला अगदी बरोबर या ठिकाणी टँकर असतं पाण्याचं, जेणेकरून आम्ही आंघोळ, तोंड हातपाय किंवा धुणंही त्या ठिकाणी देऊ शकतो. तर तुम्ही जर पाहत असाल तर या ठिकाणी आता चहाची सोय झालेली आहे. आमच्या गावचे महाराज आहेत ही बी चहा पिऊन मस्त सर्वांना एकदा चहा होतं. चहा झाल्याच्या नंतर मस्त जे काय असतं ते त्या ठिकाणी तोंड हातपाय देऊन आता या ठिकाणी जर आमचीच राहुटी म्हणून नाही तर प्रत्येक ठिकाणी राहुटी असतात, त्यांच्या काही जण पर्सनल गाड्याही घेऊन येत असतात. तर तुम्ही या ठिकाणी जर इथला मोसम जर बघितलं मित्रांनो, कसं वाटतंय हे बघा, मस्त आभाळ, थंडगार वारं, आहा लय भारी वाटते मला तर. हे बघा राहुटी, असे बरेच दिंड्या, मोठं पडक असलं 5-6 दिंड्या एका जागी असतात. छान छान असे सुंदर सुंदर असे कार्यक्रम होत असतात. तुम्हाला जो छोटासा कार्यक्रम आमच्या राहुटीच्या कला म्हणजे या ठिकाणी पाहण्यास योग्य आहे. तर मित्रांनो, तुम्ही समोरच पाहू शकता, अतिशय सुंदर असा संस्कृतीला धरून, संस्कृती जपून असा कार्यक्रम या ठिकाणी पाहायला भेट आहे. राधा कृष्ण गोपाळ कृष्ण राधा कृष्ण असं ह्या गाण्यावर सुंदर असं या ठिकाणी नृत्य म्हणायला हरकत नाही. तर छान पद्धतीनं या ठिकाणचं शेतीच्या कडला अतिशय छान असं वातावरण आहे, रम्य वातावरणामध्ये इथंच रात्री जेवण ते असतं ह्या जागेमध्ये, इकडून इकडून राहुटे असतात. सुंदर असं या ठिकाणी आरती तीन होती रात्री आल्यानंतर.
तुम्ही जर पाहत असाल, मग ती अतिशय चांगली सोय, एकदम मस्त नियोजन या ठिकाणी होत असतं सर्व ठिकाणी. आता इथं जागा चांगली असल्यामुळे आम्हाला जास्त साफसफाई करायची गरज पडली नाही. या ठिकाणी जर पाहत असाल तर आमचे तात्या आहेत इथं बारामतीचे, तर त्यांचे सर्व या ठिकाणी जे सहकारी आहेत ते आमचे टँकरचे मोहिते साहेब असतील, या ठिकाणी आडबाजूला बसले सर्व काही आहेत हे या ठिकाणी बसलेत. हां, दिंडी चालक आहेत आमचे सर्वे सर्व म्हणायचे त्यांना. अशा पद्धतीने या ठिकाणी आमची दिंडी क्रमांक 155चं नियोजन प्रतिवर्ष चालत असतं. तर या ठिकाणी तुम्ही जर प्रकाश बघत असाल आमच्या गावचे, तर त्यांच्या रावटी मारतात व सहकार्य बरंच काही करतात. आता तुम्हाला मी मधून आपली राहुटी दाखवणार आहे. आता आपली राहुटी जर बघायचं गेलं मित्रांनो, तर या पद्धतीची राहुटी असते.
आणि माणसं दाबमधली.
अरे हो, पडलो हो का? या ठिकाणी चलत येऊन थकल्यामुळे या ठिकाणी सर्वजण आराम चालू आहे. <laughs> पाटलाची आत्ताच आंघोळ झालेली आहे आणि पाटील या ठिकाणी आपले वस्त्र घालत आहेत, तुम्हाला दिसेल.
वस्त्र.
तर या ठिकाणी सुंदर असं आमचं असं राहुटीमध्ये नियोजन असतं. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी अतिशय छान आमचं एक 20 दिवसाचंही घरच म्हणायचं, कारण आम्ही घिसडी कुठं बी हो- होय होय रे भिकारी पंढरीचे वारकरी म्हणल्यासारखं वाटण जी काय भेटेल ते सर्व काही घेऊन आम्ही या ठिकाणी वाटण येत असतो. आल्यानंतर तोंड हातपाय देऊन मस्त असं फ्रेश होऊन या ठिकाणी राहुटीच्या मध्ये खडे वगैरे इचून आम्ही अगोदर या ठिकाणी चवळा आतरून पुन्हा सतरंजी आतरून मस्त आमचा आमचा भिस्ता आणतो व आतरण पांघरून घेऊन आम्ही राईट इथं आराम करतो. दिंडी योजना दिंडी आल्यानंतर आरती होती. आरती झाल्याच्या नंतर थोड्या वेळामध्ये जेवणाचं नियोजन असतं, जेवण करतो आणि मस्त असं आम्ही झोपून सकाळी पहाटे 4 वाजता उठून आंघोळ करून आम्हाला चालावं लागतं. तर मित्रांनो, तुम्हाला
नाही, चालावं लागतंय.
ठीक आहे, चलावं लागतंय. तर यांचं म्हणणं चलावं लागतंय तर चलावं लागतंय. तर या पद्धतीनं आमचं रोजचं नियोजन आहे. तर मित्रांनो, उद्याचा मुक्काम कुठं आहे ते मी उद्याचा व्हिडिओ सांगणार आहे, कारण उद्याचा मुक्काम आमचा फलटण या ठिकाणी. फलटण, हां, सॉरी सॉरी.
झोप येऊ लागली तेव्हा तुला.
झोप नाही, बघितलं याद आहे का नाही. उद्या फलटण येथे मुक्काम आहे आणि जात जात आम्ही हां, सॉरी सॉरी, खरंच याद नाही मला.
फलटण नाही.
नातेपुते या ठिकाणी आहे. कट नाही, बेधडकमध्ये बेधडक असते. या ठिकाणी उद्या सुंदर असं नातेपुतेमध्ये मुक्काम आहे, तिथलंही वातावरण बघण्यासारखं आहे. उद्या जाताना आम्ही शिंदे सरकार.
शिंदे सरकारचं. नाही, रणजित सरकार घ्यायला नाही.
हे घेतलं साऱ्याचं. या ठिकाणी सुंदर असं नियोजन उद्याचं.
अरे, इकडे रणजितचं घ्या आमच्या.
परत महादेवाला जायचं.
हा, उद्या खूप असं सकाळी लवकर निघायचं का नाही पाटील उद्या?
पहाटे 4 वाजता.
हा, उद्या पहाटे 4चं आमचं नियोजन आहे. सकाळी उठल्या उठल्या आम्ही एकदम फ्रेश वातावरणामध्ये आम्ही महादेवाला जाण्याचा प्रयत्न करणार आहे आणि आम्ही जाणारच आहे काही बी करून, कोण नाही म्हणून हा म्हणून नियोजन पक्का आहे, जायचं आहे आपल्याला. चला मित्रांनो, परिपूर्ण माहिती तुम्हाला भेटली असेल असं मी समजतो. सर्वांना रामकृष्ण हरी. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.
इकडे इकडे दाखव, इकडे बघ.
जेवढं उशीर.